नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुकाराम बाबा आज मंत्रालयामध्ये गेलेले होते. त्या ठिकाणी नेमकं काय घडलं हे आपण बघू. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणजे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब यांनी तुकाराम बाबांनी जे उपोषण केलेलं होतं त्याला उपोषण सोडत असताना सांगितलं होतं की आठ दिवसामध्ये आम्ही तुमची प्रशासकीय बैठक लावतो. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये शिंदे साहेब हे काश्मीरला गेलेले होते, त्यावेळेस भेट झा होऊ शकली नाही, झालीच नाही. त्याच्यानंतर मुंबईला प्रचंड मोठं पाऊस सुरू होता, नंतर मराठा आंदोलन झालं. या सगळ्या कालावधीमध्ये आणि नंतर मग गणेशोत्सव होता. या सगळ्या कालावधीमध्ये काय झालं की आदरणीय शिंदेसाहेब यांची भेट होऊ शकली नाही. परंतु सात तारखेला तुकाराम बाबा हे सुरुवातीला धुळ्याला गेलेत, नंतर नंदुरबार, नाशिक या ठिकाणच्या प्रशिक्षणार्थी बांधवांची बैठक घेतली आणि आज ते गेले होते मुंबईच्या मंत्रालयामध्ये. मुंबईला त्या ठिकाणी आदरणीय कॅबिनेट मंत्री उदय सामंत साहेब यांचे पी ए दळवी साहेब यांच्यासोबत आदरणीय तुकाराम बाबांची साधारणतः पस्तीस मिनिटं भेट झाली, चर्चा झाली. याच्यामध्ये तीन महत्त्वाचे मुद्दे ठरवण्यात आलेले आहेत. एक म्हणजे मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाचच्या नुसार आपल्याला रोजगार मिळेल असं काही सांगता येणं थोडंसं कठीण असल्याचं त्यांनी सांगितलं दळवी साहेबांनी. त्यांनी असं सांगितलं की धोरणात्मक निर्णय मात्र शासन घेऊ शकते आणि मग त्या धोरणात्मक निर्णयासाठी तेवीस, चोवीस अथवा पंचवीस सप्टेंबर रोजी आदरणीय तुकाराम बाबा आणि शिंदेसाहेब यांची भेट होण्यासंदर्भात पूर्ण तयारी झालेली आहे. तुकाराम बाबांनी सांगितलं की त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधव सुद्धा या बैठकीला उपस्थित राहण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. यासोबतच तुकाराम बाबांनी काही मुद्देसुद्धा मांडले की एक वयाचा मुद्दा असेल, ऑनलाईन अटेंडन्सचा मुद्दा असेल, विद्यावेतनाचा प्रश्न असेल, तर ह्या सगळ्या दृष्टिकोनातून देखील या बैठकीमध्ये तोडगा निघण्याची शक्यता आहे. तुम्हाला विद्यार्थी मित्र हो नेमकं काय वाटतं हे आम्हाला निश्चित कळवा. खूप खूप धन्यवाद.